50 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी आस लावून बसलेत की मदत कुठे कधी मिळेल. NDRFचे जे निकष आहेत त्याच्यापेक्षा जास्त मदत मिळणार आहे का आणि कधी आणि किती मदत शेतकऱ्यांना मिळेल?
असं आहे की काही भाग सरसकट पंचनामे करण्याची सूचना दिल्या आमच्या काही भागांमध्ये मी गेलो आणि ते प्रशासनाला सुद्धा मान्य की तुम्ही जाऊ शकत नाही शेतामध्ये, हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की जे शेतकऱ्यांना मदत करा, NDRFचे नॉर्म्स मागच्या काळामध्ये कमी होते म्हणून त्या काळामध्ये त्यापेक्षा जादा रक्कम शासनाने दिली होती. आता NDRFचे नॉर्मसुद्धा वाढलेले आहेत, त्यामुळे त्यांनाही ते निश्चितपणे शेतकऱ्यांना काय दिलासा देता येईल याच्यामध्ये सरकारच्या स्तरावर निश्चितपणे कार्यचर्चा सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री स्वतः या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहेत, त्यांनी या विषयाचा अतिशय बारकाईने स्वतः अभ्यास माहिती घेतलेली आहे. म्हणून मी म्हटलं की या नियमाच्या अटी कुठे येणार नाही, प्रसंगी नियम बाजूला करून शेतकऱ्यांना मदत होईल हा निर्णय मी करणार आहोत.
मात्र गेल्या वेळी जी मदत केली गेली त्याच्यापेक्षा कमी मदत यावेळी होते, कुठेतरी 8,500 जिरायत भागाला आणि 17,500 हा जो ठरवलेला रेट आहे.
नाही, अजून तशी हा कसं आहे, हा जो पहिला निकष होता त्याप्रमाणे प्राथमिक सर्वेमध्ये हे आपण मदत केलेली आहे, किंबहुना यापेक्षा वाढवून द्यावी हा जी शेतकऱ्यांची मागणी आहे त्याचा विचार मंत्रिमंडळापुढे करू ना आपण.
पंजाब सरकारने 50,000ची हेक्टरी मदत केली होती, तशी मागणी होते की आपल्या राज्यात देखील 50,000 हेक्टरी मदत जी आहे ती शेतकऱ्यांना मिळावी.
नाही, म्हणून म्हटलं की सगळे आता सगळ्यांचे दौरे पूर्ण होत आहेत. मला वाटतं येणाऱ्या मंत्रिमंडळात काय ते निर्णय त्यामुळे निश्चितपणे चांगला आपल्याला शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी करावा लागेल आणि तो आमचा प्रयत्न राहील.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अमित शहांना काळजी नाहीये, ते आले तर केवळ आपल्या मुलाच्या कामासाठी आले असतील असं संजय राऊत म्हणतात.
नाही, संजय राऊतच्या मला वाटतं बरं का की त्यांचं आता मानसिक संतुलन बिघडले जे आम्ही म्हणत होतो ते आता प्रत्यक्ष लोकांना दिसायला लागलेलं आहे. आता माणसांनी कुठे जाऊ नये काय? अमित भाई त्यांच्या कार्यक्रमासाठी आले, त्यांनी काय फक्त कार्यक्रमासाठी नाही आले व्यक्तिगत, त्यांनी राज्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला म्हणून माहिती घेऊन मला वाटतं आज राज्याचे मुख्यमंत्री स्वतः दिल्लीला गेलेत. त्यातून काय आपल्याला केंद्र सरकारची काय मदत करता येईल, कशा पद्धतीने आपल्याला ते मदत करण्याकरता कार्यवाही करता येईल. आज विरोधकांकडे मुद्दा राहिला नाही आहे, कुठल्या प्रकारची त्यांना शेतकऱ्यांच्या किंवा राज्याप्रती कुठल्या त्यांना घेणं देणं नाही आहे. फक्त टीका करून कोणत्या ना कोणत्या कारणानं माध्यमापुढे राहणं एवढं तर धंदा आहे, मग यापेक्षा काही नाही आहे.
आज
उद्धव ठाकरेंनी देखील काल दौरा केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रस्त्यावर उतरून लढाई करू असा इशारा त्यांनी सरकारला दिला.
नाही, आता उद्धवजी जात आहेत, शेतकऱ्यांना दिलासा देत आहेत, पण बरोबर आहे, पण दुर्दैवानं या पूर परिस्थितीमध्ये राजकारण करण्याचं जे मला वाटतं जे भूमिका ते घेत आहे ते दुर्दैवी आहे. मागच्या काळामध्ये मला आठवतं उद्धव ठाकरे सत्तेवर येण्यापूर्वी मोर्चे काढ घोषणा केली, आम्ही बांधावर संभाजीनगरच बांधावर गेले होते की आम्ही सत्तेत आलो की 50,000 रुपये देऊ, सत्तेत आले. मागच्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये काय दिलं लोकांना?
म्हणजे आपण सत्तेवर जाताना काही द्यायचं नाही आणि सत्ताबाहेर राहून आता टीका करायची. उद्धव ठाकरे किंवा अन्य लोकांनी मागण्याची गरज नाही, सरकार खंबीर द्यायला. म्हणून मला वाटतं शेतकऱ्या बांधावर जाऊन त्यांना दिलासा देण्याची गरज आहे. मुक्तफळ उधळायची त्यासाठी ही संधी नाही आहे.
पूरग्रस्त परिस्थिती असताना धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात ते मंचावरती डान्स करते, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष आहे. अधिकाऱ्यांनी देखील काय संवेदना या काळात ठेवल्या पाहिजेत?
नाही, मला याची कल्पना नाही आहे, मी पाहिला नाही व्हिडिओ, पण निश्चितपणे जर असं असेल तर ते गंभीर आहे. खरं एवढ्या आसपास संकट तर धाराशिव जिल्ह्यात सगळ्यात जास्त आहे, तिथं अधिक आहे, तिकडे संवेदनशील राहण्याची गरज आहे. निश्चित मला वाटतं त्याचा आढावा अहवाल आणि मुख्यमंत्री मागवतील.
शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत आणि अशामध्ये काल भरत गोगावले यांचा ताप वाढवण्यात आला, आज तानाजी सावंत यांचा देखील ताप वाढवण्यात आला.
कुठेतरी रोषाला सामोरं जावं लागतंय
कुठेतरी रोषाला सामोरं जावं लागतंय पाणी
मी
मंत्र्यांना आणि.
दौऱ्यादरम्यान.
असं आहे, माझा मुद्दा अतिशय मी शेतकऱ्यांना दोष देतच नाही ना. आज आसमान फाटलेलं आहे, होतं नव्हतं शेतकऱ्याचा उद्ध्वस्त झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी ते प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळे तातडीनं काही शासनाने मदत करण्यासंदर्भात त्यांचा जो रोष आहे त्याला शेवटी तो आपल्याला त्यांच्या भावना समजून तो त्याला सामोरे गेलंच पाहिजे ना. मंत्र्यांनी गाड्या अडवल्यात, मंत्र्यांकडून त्यांनी अपेक्षा केली, स्वाभाविक आहे, जे सरकार सत्तेवर आहे त्यांच्याकडून लोक अपेक्षा करणार ना. त्यामुळे शेतकऱ्यांनी काही चुकीचं करतात असं मी अजिबात म्हणत नाही.